सुसंस्कृत सावंतवाडी जी दिसत आहे, खऱ्या अर्थानं सावंतवाडीचा कोणी जर पाया मांडलेला असेल तर ते माजी आमदार, ह्या गोवा मुक्ती लढ्यातील मुख्य त्या ठिकाणी काही काम केलं ते स्वातंत्र्य सैनिक जयंतजी मठकर आहेत. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या ऋणातून मुक्त करण्यासाठी संपूर्ण सावंतवाडीवासियांना एक संधी आलेली आहे की सीमाजी मठकर यांच्या नेतृत्वानं पुन्हा एकदा सावंतवाडीचा समाजवादी विचारसरणीतून निर्माण झालेला आणि पुन्हा एकदा सन्माननीय उद्धव साहेब यांच्या आचार विचारातून प्रेरित होऊन काम करण्याची संधी मला खात्री आणि विश्वास आहे संपूर्ण सावंतवाडी देतील. खरं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज संपूर्ण जे लक्ष केंद्रित झालेलं आहे ते सावंतवाडीमध्ये आहे. याचं कारण असं आहे की खऱ्या अर्थानं जयंतजी मठकर यांचा हात धरून जे जी लोकं मोठी झाली त्यांनी मात्र त्यांच्या घराण्याकडे, त्यांच्या विचाराकडे अजिबात बघण्याचा प्रयत्न केला नाही. मठकरांचे जे विचार होते ते भले समाजवादी विचार जरी असले तरी त्यांच्या कोकण रेल्वेसाठी जो लढा होता, वाचन मंदिरसाठी लढा होता, सुसंस्कृत सावंतवाडी शहरासाठी जो लढा होता हा फार मोठा लढा होता. आणि खऱ्या अर्थानं त्यांनी जे बीज रोवलेलं होतं त्याचा मात्र फायदा ह्या सावंतवाडी शहरामध्ये इतरांनी घेतला. मग ते आमदार झाले असतील, त्या ठिकाणी मंत्री झाले असतील वगैरे वगैरे, त्याच्या खोल ह्याच्यामध्ये जाण्याची गरज नाही. आज प्रत्येक सावंतवाडीचा नागरिक बोलत आहे की खऱ्या अर्थानं आम्ही सीमाजी आणि त्यांच्या संपूर्ण जो परिवार आहे शिवसेनेचा आणि महाविकास आघाडीचा ह्यांच्या पाठीशी आम्ही राहून खऱ्या अर्थानं जयंतजी मठकर यांच्या ऋणातून मुक्त होणार आहोत. आणि मला खात्री आणि विश्वास आहे भावी नगराध्यक्ष म्हणून सीमाजी मठकर असतील आणि संपूर्ण पॅनल हे महाविकास आघाडीचं असेल, मनापासून मी शुभेच्छा देतो. आणि खऱ्या अर्थानं जिल्हा प्रमुख ह्या नात्यानं मी सर्व पदाधिकाऱ्यांना सूचना देतो, ही जरी शहराची निवडणूक असली तरी ग्रामीण भाग हा फार मोठा आहे आणि ग्रामीण भागातीलच अनेक लोक ह्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत आणि स्थायिक झालेले अनेक नागरिक ह्या ठिकाणी असल्यामुळे आपण स्वतः सकाळपासून रात्री उशिरापर्यंत आपले जे भाऊबंध असतील त्यांना तुम्ही भेटायचं आहे. महाराष्ट्र सरकारबद्दल जी नाराजी आहे, केंद्र सरकारबद्दल जी नाराजी आहे, ती नाराजी तुम्ही ह्या ठिकाणी सांगायची आहे. खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी फार मोठं परिवर्तनाची ताकद ह्या ठिकाणी येऊन गेलेली आहे आणि मला खात्री आणि विश्वास आहे खरं तर सावंतवाडी शहरामध्ये ह्या जिल्ह्याच्या परिवर्तनाची नांदी पुन्हा एकदा सुरू होण्याची संधी मिळालेली आहे. ती संधीचं सोनं करावं अशा प्रकारची मी आशा अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सावंतवाडीतल्या पदाधिकारी किंवा सावंतवाडीचे आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत, शिवसेनेचे जे काम बघून इतर नाही तर पक्षात सगळीकडे भरती चालू आहे, तिकडे जात आहेत, येत आहेत, सगळे चालले आहेत. पण मटकरांनी जो आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष जो निवडला तो आमच्या इकडच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांच्या कामावर आणि निष्ठेवर बघून त्यांनी निवडला, म्हणून आधी मी मटकरांचं खरोखर मनापासून आभार मानतो आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की जे जे आता आमचे युवा सेनेचे मंदार आलेले आहेत, सगळ्यांना विनंती करतो की आपल्या सगळ्या शहरातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना जे काय चाललं आहे चाललं आहे, काही नाही, कुठे आपला पक्ष बळकट होत काही नाही आहे, कुठे आपण कुठे कमी पडलेलो नाही. आज आज मातोश्रीवर किती किती प्रवेश होत आहेत ते आम्ही बघतो आहे. ठीक आहे, जे वाऱ्यावरचे वरातवाले सगळे इकडे तिकडे पळत आहेत, ज्यांना आपण मोठं केलं ते पण सगळे पळत आहेत इकडचे, असू दे, काही हरकत नाही आहे. त्यातही तुम्ही आलात, सावंतवाडीकर, सावंतवाडीतले सगळे नागरिक, जे आपल्या शहरातले सगळे नागरिक आहेत त्यांना भरभरून आमच्या उद्धवजींवर प्रेम केलेलं आहे आणि मटकर फॅमिलीवर, मटकर फॅमिलीचा एवढा इतिहास आहे तो तुमच्यावर नक्कीच प्रेम करून तुम्हाला नगराध्यक्ष बनवल्याशिवाय सावंतवाडीतले शहरातले सगळे शिवसैनिक तर असतीलच, पण सावंतवाडी शहरातले सगळे नागरिक तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून निवडून देतील याबद्दल आम्हाला दुमत नाही आहे वाटत. म्हणून सगळ्यांनी गाफील न राहता सगळ्यांनी मेहनत करणे गरजेचं आहे. सर्व पक्षांनी एकत्र मिळून येऊन आपण सगळ्यांनी जे काय आपल्या मटकर फॅमिली असतील किंवा आपल्याला सावंतवाडी शहराबद्दल जे काय प्रेम आहे आणि जे काय आपण करणार आहोत ते सगळ्यांनी घरोघरी जाऊन सांगणे गरजेचं आहे. यासाठी परत एकदा आता माझ्यानंतर राऊत साहेब बोलणार आहेत, म्हणून मटकरजी तुम्हाला पण, तुम्ही आज प्रवेश करता, तुमचं मनापासून आम्ही स्वागत करतो आणि सर्वांना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून सावंतवाडी शहरातल्या सगळ्या नागरिकांना विनंती वजा आवाहन करतो की तुम्ही चांगले मटकर फॅमिलीकडे बघून मटकर फॅमिलींना.